मंडळी, सध्या मंत्री dhananjay munde यांना झालेल्या आजाराची सर्वत्र चर्चा आहे. Bells Palsy असं या आजाराचं नाव आहे. या आजाराने मंत्री dhananjay munde ग्रस्त आहेत. या आजाराचं नाव तुम्ही ऐकलं आहे का आणि हा नेमका आजार कसा होतो याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? चला मी तुम्हाला सांगते. हा एक न्यूरोलॉजिकल आजार आहे ज्यामध्ये चेहऱ्यावर पक्षाघात होतो. या आजारात चेहऱ्याचे स्नायू कमकुवत होतात आणि ते अचानक घडतं आणि सहसा शरीराच्या एकाच भागातही होतं. Bells Palsy ही एक तात्पुरती पण धोकादायक स्थिती आहे ज्यामुळे चेहरा वाकतो आणि दैनंदिन कामं करायला अडचण येऊ शकते. त्याची लक्षणं काय ते आपण पाहूयात. चेहऱ्याच्या एका बाजूला अचानक कमजोरी जाणवते, डोळा पूर्णपणे बंद होत नाही, तोंडातून लाळ गळते, बोलताना किंवा जेवताना अडचण येते, चव घेण्याची क्षमता कमी होते, कानाच्या भागात वेदना वाढतात किंवा संवेदनशीलता वाढते. तर हा आजार नेमका का होतो? तर बेल्स पाल्सीचं नेमकं कारण काय हे आपण जाणून घेऊयात. खरं तर अनेक कारणं आहेत, मात्र कधी कधी कारणंही कळत नाहीत, जसं की व्हायरल संसर्ग. विशेषतः काही व्हायरस आपल्या शरीरात आले तर हा त्रास होऊ शकतो. मज्जातंतूंचा दाह यामुळेही हा त्रास होतो. थंड हवामानाचा आपल्या शरीरावर प्रभाव होतो. इम्युन सिस्टम कमजोर झाल्यामुळेही हे होऊ शकतं. डायबिटीस किंवा हायपरटेन्शन असणाऱ्या लोकांमध्ये अधिक धोका यामुळे असतो. त्यावर उपचार काय आहेत? तर डॉक्टर अँटीव्हायरल औषधं आपल्याला देतात. फिजिओथेरपी म्हणजे चेहऱ्याच्या स्नायूंसाठी मसाज आणि व्यायाम केल्याने सुधारणा होऊ शकते. गरम पाण्याचा शेक आपण या स्थितीमध्ये घेऊ शकतो. तर डोळ्यांची काळजी म्हणजे डोळा पूर्ण न मिटल्यास कृत्रिम अश्रू म्हणजे I drop आपण वापरू शकतो. आराम आणि तणावमुक्त राहण्यासाठी मनस्थिती चांगली असणं गरजेचं आहे. यासाठी दहा ते बारा दिवसही बरे होण्यासाठी लागू शकतात, तर काही रुग्ण हे तीन ते सहा आठवड्यात देखील बरे होऊ शकतात. मात्र गंभीर स्थिती असेल तर तीन ते सहा महिने देखील लागू शकतात. त्यामुळे अशी लक्षणं जर तुम्हाला आढळत असतील तर लगेचच डॉक्टरांकडे जा किंवा तुम्हाला गिळताना खाताना त्रास होत असेल तरीही डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. पूर्णपणे हे उपचार घेतले तर या आजारातून आपण लवकरात लवकर बाहेर देखील पडू शकतो. तर आपण डॉक्टरांकडे कधी जावं? तर चेहऱ्याची कमजोरी ही अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त असेल किंवा तुम्हाला गिळायला खाताना अडचण होत असेल किंवा बेल्स पाल्सीची मी जी तुम्हाला लक्षणं सांगितली त्यातली कोणतीही लक्षणं जर तुम्हाला जाणवत असतील तर लगेचच डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका.